कडेगाव तालुक्यातील वाळू लिलावामुळे सामान्य नागरिकांना वाळूचा पुरवठा होणार सुरळीत. वाळू लिलावामुळे वाळू माफियांना चाप. कडेगाव शहरासह ग्रामीण भागातील तरुण कमी गुंतवणुकीचा व्यवसाय म्हणून पानठेला, चहाची टपरी अशा व्यवसायाकडे वळत होते. मात्र आता कमी गुंतवणुकीत जादा नफा कमवण्याच्या नादात अवैध गौण खनिज व वाळू तस्करी धंद्याकडे त्यांचा कल वळल्याने अल्पावधीत श्रीमंत होणे, यातून गँगवॉर करून दहशत माजवणे, महागड्या गाड्यातून महाविद्यालयीन युवतींची छेडछाड करणे यासारखे प्रकार घडत असून वाळू तस्कर व वाळू माफियांकडून गैरमार्गाने वाळू विक्री करून वाळूसाठी एकमेकांवर हल्ले झाल्याच्या घटना घडत असल्याने प्रशासन हतबल झाले होते. सदरची गुन्हेगारी थांबवण्यासाठी व पावसाळ्यात नदी नाले पात्रात वाळू साठल्याने आजूबाजूच्या परिसरात पूरसदृश परिस्थिती उद्भवू नये म्हणून वाळूचे उत्खनन होणे गरजेचे असल्याने राज्य सरकारने नवीन वाळू धोरण आणलंय. या धोरणाचे संपूर्ण महाराष्ट्रात स्वागत देखील झाले. कडेगाव तालुक्यातील वाळू ही बांधकामासाठी महाराष्ट्रभर प्रसिद्ध असल्याने तालुक्यातील वाळूला मोठ्या प्रमाणात मागणी असते. वाळू रेती धोरण 2025च्या अनुषंगाने कडेगाव तालुक्यातील पारदर्शक वाळू लिलावाच्या सम्राट ट्रेडर्स यांनी 2,13,05,000 रुपयांची उच्चतम बोली लावून सदर वाळू लिलाव घेतला असून या वाळू लिलावामुळे सर्वसामान्यांना घर बांधण्यासाठी व शेतकऱ्यांना विहीर बांधण्यासाठी चांगली वाळू योग्य दरात उपलब्ध होणार असून अवैध वाळू व्यवसाय करून अनपेक्षितपणे गुन्हेगारीकडे वळणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीला चाप बसली असून या वाळू लिलावामुळे शासनाला मोठा महसूल मिळाल्याने सदर निधी विविध विकास कामांसाठी उपयोगात येणार आहे. कडेगाव तालुक्यातील काही तरुण अवैध गौण खनिज तस्करी व्यवसायाकडे वळले असून त्यांनी उदरनिर्वाहाचे साधन बनवले आहे. त्यामुळे अनपेक्षितपणे गुन्हेगारी वाढत असल्याने महसूल प्रशासनापुढे भुरट्या व अवैध चोरी रोखण्याचे मोठे आवाहन आहे. यावेळी तहसीलदार अजित शेलार म्हणाले की तालुक्यातील अवैध गौण खनिज व वाळू तस्करी करणाऱ्यांवर आमची करडी नजर असून अवैध वाळू तस्करी करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार आहेत.